नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या K B Joshi Institute of Information Technology ग्रंथालय विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या वाचनोत्सव या उपक्रमात मी आज फुकट नाही मुक्त पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. हे पुस्तक रिचर्ड स्टॉलमन यांच्या जीवनावर आधारित सॅम विल्यम्स लिखित फ्री ॲज इन फ्रीडम या इंग्रजी पुस्तकाचा मराठी अनुवाद आहे. याचा अनुवाद अरुण केळकर यांनी केलेला आहे. तंत्रज्ञान, समाज आणि नैतिकता याचा नातेसंबंध येथे उलगडण्यात आलेला आहे. फ्री सॉफ्टवेअर चळवळीचे तत्वज्ञान, रिचर्ड स्टॉलमन यांची कट्टर स्वाभाविक भूमिका आणि सॉफ्टवेअर स्वातंत्र्यासाठीचा त्यांचा प्रवास या पुस्तकातून प्रभावीपणे समोर येतो. मुख्यतः तीन मुद्दे या पुस्तकात समोर येतात. पहिला मुद्दा म्हणजे फ्री सॉफ्टवेअर चळवळीची सुरुवात. रिचर्ड स्टॉलमन यांची प्रेरणा आणि फ्री सॉफ्टवेअर चळवळ उभी करण्यामागचे कारण येथे स्पष्ट करण्यात आलेले आहे. तसेच G N U general public लायसन्सची निर्मिती आणि त्याचा सॉफ्टवेअर जगतातील परिणाम येथे यावर चर्चा करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे रिचर्ड स्टॉलमन यांचे व्यक्तिमत्व. लेखकाने रिचर्ड स्टॉलमन यांच्या व्यक्तिमत्वाची गुंतागुंतीची बाजू येथे स्पष्ट केलेली आहे. त्यांच्या मूल्यांशी निष्ठा आणि तत्वांशी तडजोड न करण्याची वृत्ती याचा उल्लेख येथे केलेला आहे. तिसरा मुद्दा म्हणजे तंत्रज्ञान आणि सॉफ्टवेअर इंडस्ट्री याचे चित्रण. सॉफ्टवेअर उद्योगातील बदल, ओपन सोर्स आणि फ्री सॉफ्टवेअर तत्वातील फरक, लायसन्स असलेल्या सॉफ्टवेअरचा समाजावरील परिणाम हे विषय या पुस्तकात सविस्तरपणे हाताळलेले आहेत. तर अशी एक घटना घडली की ज्यामुळे रिचर्ड स्टॉलमन यांच्या फ्री आणि ओपन सोर्स सॉफ्टवेअर चळवळीची सुरुवात झाली. रिचर्ड स्टॉलमन हे सॉफ्टवेअर डेव्हलपर होते. एम I टीच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅबमध्ये काम करत असताना तेथे झेरॉक्स कंपनीकडून भेट मिळालेला एक प्रिंटर होता. तर व्हायचं असं की तो प्रिंटर वारंवार जाम होत असे. ही समस्या कशी सोडवायची आणि प्रिंटरची कार्यक्षमता कशी वाढवायची यावर काम करत असताना स्टॉलमन यांच्या असे लक्षात आले की प्रिंटरचा सोर्स कोड निर्बंधित आहे आणि नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंटमुळे तो उपलब्ध नाही आहे.
ही गोष्ट त्यांना खटकली. त्यामुळे त्यांना कॉम्प्युटर क्षेत्रातील लायसन्स सॉफ्टवेअर आणि ट्रेंड ऑफ सिक्रसी याची जाणीव झाली. हे त्यांना सहकार्य आणि ज्ञान सामायिकरणाच्या तत्वाच्या दृष्टीने विसंगत वाटले. आवश्यक तो सोर्स कोड उपलब्ध न झाल्यामुळे रिचर्ड स्टॉलमन यांचे विचार बदलले आणि त्यांनी लायसन्स सॉफ्टवेअर मॉडेलला आव्हान देण्याचे ठरवले. ही घटना त्यांच्या पुढील फ्री सॉफ्टवेअर चळवळीच्या साठी प्रेरणादायी ठरली. हे पुस्तक तंत्रज्ञान, सॉफ्टवेअर विकास आणि समाजात माहितीची भूमिका याबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करते. रिचर्ड स्टॉलमन यांची वाटचाल केवळ तांत्रिक नव्हे तर समाजाच्या दृष्टीने देखील महत्त्वपूर्ण आहे. पुस्तक वाचकांना माहिती स्वातंत्र्याचा विचार करण्यास प्रवृत्त करते. तंत्रज्ञानाचा वापर मानव जीवन सुधारण्यासाठी व्हावा यावर येथे भर दिलेला आहे. हे पुस्तक आपण नक्की वाचावे, विशेषतः I T क्षेत्रातील व्यक्ती. हे पुस्तक आपल्या ग्रंथालयात उपलब्ध आहे. धन्यवाद.